माणसं आता राहिली नाहीत गावाला. जो तो आता नोकरी धंद्यासाठी आता मुंबईला शिफ्ट झालेत. गावातली घरं ओसाड पडलीत.
हेच आहे ना रवी आपले.
भयंकर परिस्थिती आहे. म्हणजे आता एखाद्या सण उत्सवापुरती फक्त लोक गावाला येतात आणि त्याच्यानंतर गावची फक्त म्हातारी माणसं गावी राहतात. वाड्या ओस पडलेत.
आता हे लोक
करण्यासारखं बरंच आहे, मुलांनी मनावरती घ्यायला पाहिजे.
होते आमच्या
पण जे खरंच करतायत ना आपल्या, ते टिकून राहणार कायम. आणि आता पुढे काही वर्षांनी भाई गावीच यायचं आहे. मुंबई जवळजवळ आता नाही परवडणारी होणार आहे समोर.
मग कुठे म्हणून तर बोलतो सांभाळणार केलं आवडत पाहिजे, कुठेतरी पाहिजे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत मेहनत करावं, धावपळ न करे एका जागा.
नाही, मेहनत करायची तयारी पाहिजे बस. मेहनत केली सगळं काय होणार. हे फक्त एवढं निसर्गाने जे आपल्याला दिले भरभरून ना कोकणातलं, ते फक्त जरी सांभाळून ठेवलं ना तरी भरपूर आहे.
25 वर्षानंतर येऊन शेती केली लॉकडाऊनमध्ये.
हां, मग लॉकडाऊनमध्ये जी मजा केली ती काय वेगळीच, आयुष्यात आपण कधी विसरू शकत नाही.
आयुष्यात पण 47 तिसऱ्या वर्षी शेतात परत शेतात
आणि ॲक्च्युली लॉकडाऊन झाला ना किंवा कोरोना आला, ते एकंदरीत ना बरं पण झालं. माणसं जोडली गेली, लोकांना किमती कळल्या सगळ्या गोष्टींच्या.
35 काय
हे सुख आहे काय भाई.
बघ ना,
आणि हे अनुभव घेण्यासाठी आहे ना कोकणात या, वेळ काढून या.
कोकणात यावं म्हणून कोकणातच यावं.
आणि फक्त येऊ नका, आपल्या मुलांना हे दाखवा तुम्ही. आम्ही तर येतोच मे महिन्यामध्ये, शिमग्यामध्ये, प्रत्येक सण उत्सवाला आम्ही असतो. ज्या ज्या वेळेला वेळ मिळेल त्या त्या वेळी येण्याचा आपण प्रयत्न करतो. जबरदस्त आहे. आणि आपण खरंच नशिबान आहोत आपण की आपला जन्म कोकणात झाला आहे.
कोकणात.